तर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा सायतखर्डा या ठिकाणी आमचा उपक्रम तो म्हणजे वाचूया वृत्तपत्र. या उपक्रमांतर्गत आमच्या शाळेतील वाचनालयातील वृत्तपत्र घेऊन आमचे विद्यार्थी वृत्तपत्र वाचतात. विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी, त्याचबरोबर वृत्तपत्र त्यांना वाचता यावेत, बातम्या वाचून समजाव्यात, यासाठी म्हणून हा उपक्रम या ठिकाणी आम्ही चालू केलेला आहे. आमचे विद्यार्थी महावाचन उपक्रमांतर्गत चला वाचूया वृत्तपत्र वाचन करताहेत.
नमस्कार, माझे पूर्ण नाव सोहम रविदास गुरे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. आजची बातमी. धर्मासाठी नव्हे तर आरक्षणासाठी मतदान करा. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. यवतमाळ आरक्षण बचाव यात्रा जल्लोषात. यवतमाळ. गरीब मराठ्यांना आरक्षण देण्यास वंचित बहुजन आघाडीच्या भूमिका अनुकूल असून आरक्षण देताना ओबीसीच्या कोट्यातून न देता स्वतंत्रपणे देण्यात यावे.
कंटेनरने तिघांना चिरडले, चिमुकली जागीच ठार. जालना जिल्ह्यातील घटना. जखमी महिलेचा रुग्णालयात नेताना मृत्यू.
पावसामुळे कापूस, सोयाबीन पिकांची नासाडी. कळंब तालुक्यातील आठवड्याभरापासून दररोज पुनर्वसू शेतकऱ्याच्या शेतातील जमिनी चिरडू लागल्या असल्याने शेतातील पिके जळण्याची मार्गावर आली असून कापूस, तूर, सोयाबीन पिकांची हजारो हेक्टर जमिनीवर नुकसान होणार आहे.
आजची ठळक बातमी. शाळेच्या रस्त्यावर चिखल, पालकांनी ठोकले शाळेला कुलूप. आर्णी नारायण लीला या शाळेत जाणाऱ्या रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे पैदल चालणे हे अवघड झाले आहे. याबाबत पालकांनी नागरिक, प्रशासन आणि शाळा व्यवस्थापन समिती यांना वारंवार सांगितले, तरीही दुर्लक्ष केल्याने पालकांनी आक्रमक पवित्रा घेऊन 2 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजता शाळेला कुलूप ठोकले.
आजची ठळक बातमी. नाल्याला पूर, विद्यार्थ्यांचा जीव घेणा रस्ता पार.
ची ठळक बातमी. दारव्हा तालुक्यातील सायखेडा इथे गुरुवार 1 ऑगस्टला पाण्याच्या टाकीवर झेंडा लावण्यासाठी चढलेल्या युवक प्रवीण शंकर तांबडे 27 याला बाजूला असलेल्या विद्युत खांबावरील जिवंत विद्युत तारांचा स्पर्श झाल्याने शॉक लागला.
आजची ठळक बातमी.
वाहनाच्या धडकेत युवक जखमी झाल्याची घटना घडली. या प्रकरणी रुई वाई येथे वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवून रवी पाटील राठोड यास धडक दिल्याने तो गंभीर जखमी झाला.
आज यवतमाळ महाराष्ट्र शेतकरी परिषदेचे आयोजन. यवतमाळ हा देशात शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून ओळख आहे.
नमस्कार, माझे नाव साक्षी विनोद दवणे. आजच्या ठळक बातम्या. सावधान, डेंग्यूचा वाढतोय डंख. जुलै महिन्यात जिल्ह्यात आढळलेले 37 रुग्ण. जानेवारी ते जून महिन्यात डेंग्यूचे 20 रुग्ण. डेंग्यू सदृश आजाराच्या रुग्णांमध्ये तापाची लक्षणे आढळून येतात. यात प्रामुख्याने तीव्र स्वरूपात ताप, तीव्र डोकेदुखी, सांधेदुखी, अंग दुखणे, उलट्या होणे, अंगावर पुरळ येणे, डोळ्याच्या आतील बाजूस दुखणे, संडास रक्त मिश्रित होणे, रक्तातील प्लेटलेट्सची संख्या कमी होते यादी लक्षणे आढळून येत आहे. धन्यवाद.
यवतमाळ कॉटन मार्केट येथील इसमाला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. या प्रकरणी शिवभोजन घरी घेऊन जात असताना वाद करून शिवीगाळ केली.
माझे नाव अस्मिता जगदीश वाडे आहे. मी इयत्ता 6वीत शिकते. आजच्या ठळक बातम्या. यवतमाळ तालुक्यातील देवनगर जाम रोड यवतमाळ येथे पतीचा पत्नीला मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी घरगुती कारणावरून पत्नीसोबत वाद करून लाकडी काठीने पत्नीला डोक्यात मारून जखमी केले, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना 5 ऑगस्टला घडली. या प्रकरणी सौ जयश्रीताई राहुलराव गुल्हाने यांच्या तक्रारीवरून राहुल अशोक गुल्हाने विरुद्ध गुन्हा नोंद केला. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव समृद्धी दत्तावडे आहे. मी आजची बातमी सादर करणार आहे. यवतमाळ भारतीय स्वातंत्र्याच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त उद्या दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजून 5 वाजता जिल्हा अधिकारी कार्यामुळे मृत व जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांचा मुख्य ध्वजारोहण होणार आहे. धन्यवाद.
यवतमाळ येथील लोखंडी पुलाजवळ यवतमाळ येथील जुन्या भांडणाचे कारणावे वाद करण्यात आला. या प्रकरणी डोक्याला दगड मारून व लाकडी काठीने मारून जखमी करून जीवे करण्याची धमकी दिली.
गजानन मोरे आहे. मी वर्ग पाचवीमध्ये आहे. मी आज वाचलेली बातमी आहे, एका शाळेत मुलांच्या दुधात ठरल्या अळ्या. इंग्रजी माध्यमच्या मुलांच्या दुधात मिळाल्या अळ्या. पुणे येथील आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव इथे इंग्रजी माध्यमच्या मुलांच्या दुधात मिळाल्या अळ्या. त्याबाबत मुलांच्या आरोग्याशी धोका असे समजून तिथे शाळा बंद करण्यात आली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी गजानन शेंडे. मी वर्ग सातवी शिकत आहे. तालुकास्तरीय विज्ञान मेळाव्यात अहिरंत सुरेश गोरे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव प्रांजली नारायण वाडे. मी वाचलेली बातमी: वणी विधानसभा क्षेत्र 382 शिक्षकांचे पदक रिक्त. धन्यवाद.
मस्त.
मारेगाव येथील जीप शाळेतील विद्यार्थिनी संयुक्ता इजा स्पर्धा परीक्षेमध्ये.
नमस्कार, माझे नाव धनश्री संभुलेन.
अगं.
नमस्कार, माझे नाव धनश्री संभुलेन गुरे. मी तुमच्यासमोर बातमी सादर करणार. कंबळ तालुक्यातील जनतेला नवीन चेहऱ्याची अपेक्षा.
आहे. आजची बातमी. भाषण करताना जरांगे यांना आली भोवळ.
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार, माझे पूर्ण नाव समृद्धी रविकांत ठाकरे आहे. मी वर्ग सातवी शिकत आहे. पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये मनू भाकरीला तीन पदक मिळालेलं आहे. धन्यवाद.
पूर्ण नाव वैभवी हरीश शेंडे आहे. मी जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात दूध प्रक्रिया चालू आहे. धन्यवाद.
माझे नाव परी. मीने वाचलेली बातमी: देवघरात आढळला विषारी नाग. धन्यवाद.
पूर्ण नाव प्राची किशोर शेंडे आहे. मी वाचलेली बातमी.
माझे पूर्ण नाव नम्रता एकनाथ चाटडे आहे. मी वाचलेली बातमी: काही काही ठिकाणी संसार उपयोगी वस्तू, पशुधनही वाहून गेले.
अरे अरे, ते ग.
तर माझे नाव कुमारी तेजराजे ठाकरे. मी वाचलेल्या बातमीचे नाव आहे पैठण येथील टाळकी येथील 55 वर्षाच्या शेतकऱ्याने घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. धन्यवाद.
सांग.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी चौधरी. मी वाचलेली बातमी: कोकणात जाणारा राष्ट्रीय महामार्ग 5 ऑगस्टपर्यंत बंद.
माझे नाव धनश्री संभुले इंगरे. मी वाचलेली बातमी: कळंब तालुक्यातील जनतेला नवीन चेहऱ्याची अपेक्षा.
माझे पूर्ण नाव प्रांजली नारायणवाडे. मी वाचलेली बातमी: तालुक्यातील शाळेमध्ये शिक्षण सप्ताह साजरा करण्यात आला. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव श्रेयस प्रकाश पचकुले. मी वाचलेली बातमी: चारचाकी वाहून गेल्याने एकाचा मृत्यू. धन्यवाद.
कुठची बातमी हो रे?
माझे पूर्ण नाव पवन दत्ता नागवंशी. मी वाचलेली बातमी, पाकिस्तानमध्ये पावसाने हाहाकार, लाहोर जलमय.
माझे नाव प्रेरणा आहे. मी वाचलेली बातमी, यवतमाळ शहरातील परिसरात गांजर गवताची वाढ. धन्यवाद.
नमस्कार, माझे पूर्ण नाव पल्लवी दत्ता नागोशे आहे. मी वाचलेली बातमी, अंजना नगर येथील रहिवासी रस्त्याचा प्रतिषेध.
नमस्कार, माझे पूर्ण नाव नंदनी संतोष चौधरी आहे. मी वर्ग पाचवा शिकत आहे. मी वाचलेली बातमी, दरड कोसळल्याने रस्ता बंद. घाटंजी कळंब पांढरकवडा आणि घाटंजी सीमेवर काम चालू असल्याने जुना कोची रस्ता, जामझरी रस्ता बंद करण्यात आला. धन्यवाद.
मस्त, सर्वात चांगला.
प्रधान आहे. आर्णी येथे एका युवकांनी गळा फास लावून आत्महत्या केली. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव अमर विष्णू सोनुले आहे. मी वर्ग सहावी शिकत आहे. मी वाचलेली बातमी, उमेश नावाच्या एका मुलानं नदीत उडी मारून केली आत्महत्या. धन्यवाद.
नाव नैतिक पवन अंबादे. मी वर्ग सातवी शिकत आहे. मी वाचलेली बातमी, वणी येथे शेतकरी मंदिर येथे महिलांसाठी कॅन्सर तपासणी.
माझे पूर्ण नाव आरुषी गजानन चौधरी आहे. आज मी तुम्हाला बातमी सादर करणार नाईक नगराच्या लोकांनी शेतकऱ्याच्या विहिरीत केली आत्महत्या. धन्यवाद.